रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी अहिल्यानगर येथे डिफाइन कॉर्डियाक टेक्निशियन फाउंडेशन बहुउद्देशीय संस्थेतर्फे मूकबधिर शाळा सावळी या शाळेतील मुख्याध्यापकांकडे लागणारे 21,000 रुपयांचे धान्य व किराणा सामान शाळेतील संस्थेकडे सुपूर्द करण्यात आले. संस्थेची स्थापना 2025 या वर्षी नव्याने सुरू झाली आहे. तर या संस्थेचे सभासद व मेंबर सर्वजण अहमदनगर या शहरातील विविध ठिकाणी हॉस्पिटलमध्ये कार्ड टेक्निशियन म्हणून काम करत आहेत. या संस्थेमार्फत गोरगरीब लोकांना गाव, शाळा, अनाथ आश्रम, मूकबधीर आश्रम यासारख्या गरजू लोकांना या संस्थेकडून मदत करण्याची संकल्पना हाती धरून या संस्थेने आपल्या कामाची सुरुवात केलेली आहे. संस्थेच्या सदस्यांनी मिळून या शाळेला थोडासा हातभार म्हणून लागणारी आवश्यक असणारी साधनसामुग्री या संस्थेकडून आज देण्यात आली आहे. याचप्रमाणे ही संस्था व यातील सर्व सदस्य अशा रीतीने पुढील कार्यक्रम चालू ठेवणार असून या संस्थेचे नाव व गरजू लोकांपर्यंत आवश्यक ती गरज पुरवण्याचे काम ही संस्था यापुढेही करणार आहे. सदर कार्यक्रम प्रसंगी डिफाइन कॉर्डियाक टेक्निशियन फाउंडेशन बहुउद्देशीय सर्व सदस्य, स्टाफ उपस्थित होते.
कार्डियाक डिफाइन टेक्निशियन ही संस्था आम्ही स्थापन केलेली आहे आणि ह्या संस्थेचं पुढील वाटचाल म्हणजे गोरगरीब मुलं, मूकबधीर शाळा, अनाथ आश्रम अशा बहुउद्देशीय संस्था, त्या संस्थेला एक आमच्याकडून छोटीशी भेट म्हणून आम्ही या संस्थेची सुरुवात केलेली आहे. आणि याच्यामधून आता आम्हाला असंच म्हणजे कुठं अन्न वाटप, गौशाळा असेल तर कुठं चारा वाटप, अशा बहुउद्देशीय संस्थांना भेट देऊन असंच आम्हाला आता आमची पहिली सुरुवात आहे, तर आम्ही वाटचाल करतो आहे.
निलेश विटेकर, जनशक्ती, अहिल्यानगर.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.